आकाशवाणी MUMBAI. मी राजेश शिरभाते.
आणि मी नेहा कुलकर्णी.
बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. एक लाखापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विविध कंपन्यांसोबत राज्य शासनाचे सामंजस्य करार. जी ट्वेंटी अध्यक्षपदाची सूत्र इंडोनेशियाकडून भारताकडे सुपूर्द. शाश्वत कृषी आणि अन्न व्यवस्था तसंच पुरवठा साखळी निर्माण करण्याच्या दृष्टीनं बदलांना गती देण्याचं जी ट्वेंटी देशांचं आवाहन. जगात कुठेही भूक किंवा अन्न टंचाईचा सामना करणाऱ्यांना मदत करण्याचा निर्धार. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी कटिबद्ध असल्याची CONGRESS ची ग्वाही. आणि अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी आणि उत्खननापासून वाहतुकीपर्यंतच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार.
राज्य सरकारनं कौशल्य विभागाच्या पुढाकारानं एक लाखाहून अधिक रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विविध कंपन्यांसोबत सामंजस्य करार केले आहेत. MUMBAI त राजभवनात राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कौशल्य रोजगार मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत हे करार करण्यात आले. या कार्यक्रमात चव्वेचाळीस नामांकित उद्योजक, प्लेसमेंट एजन्सीज उपस्थित होते. या करारामुळे निर्माण होणाऱ्या रोजगारामध्ये प्रामुख्यानं आदरातिथ्य, माध्यमं आणि मनोरंजन, बांधकाम, किरकोळ वितरण, बँकिंग, हवाई वाहतूक या क्षेत्रातल्या रोजगार संधींचा समावेश आहे. दहावी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण, बारावी, पदवीधर, पदविकाधारक, pharmacy, I T I, polytechnic, engineering पदवी या शैक्षणिक पात्रताधारक उमेदवारांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे.
बाली इथं आज झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या समारोप सत्रात इंडोनेशियाच्या राष्ट्रपतींनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे जी ट्वेंटी अध्यक्षपदाची सूत्र सोपवली. भारताकडे जी ट्वेंटीच्या अध्यक्षपदाची सूत्र येणं ही प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची बाब असल्याचं मोदी म्हणाले. ते म्हणाले की भारत वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि शहरांमध्ये जी ट्वेंटी परिषदेच्या बैठका आयोजित करेल आणि जी ट्वेंटीला जागतिक बदलासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. जी ट्वेंटी धोरणामध्ये महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाला प्राधान्य असायला हवं यावरही त्यांनी भर दिला. पुढच्या वर्षी ही परिषद भारतात होणार आहे. दरम्यान परिषदेच्या तिसऱ्या सत्रात डिजिटल परिवर्तन या विषयावर नरेंद्र मोदी यांनी आपले विचार मांडले. देशात सार्वजनिक डिजिटल पायाभूत सुविधांच्या वाढीवर त्यांनी भर दिला. जी ट्वेंटीच्या भारताच्या अध्यक्षपदाच्या काळात विकासासाठी डेटा हा महत्त्वाचा विषय असेल असं त्यांनी सांगितलं.
डिजिटल तंत्रज्ञानाचा योग्य वापर हा गरिबीविरुद्धच्या लढ्यात महत्त्वाचा घटक बनू शकतो, तसंच हवामान बदलाविरुद्धच्या लढाईत देखील उपयुक्त ठरू शकतो, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले.
शाश्वत कृषी आणि अन्नव्यवस्था तसंच पुरवठा साखळी निर्माण करण्याच्या दृष्टीनं बदलांना गती देण्याचं आवाहन जी ट्वेंटी देशांनी केलं आहे. इंडोनेशियात बाली इथं झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचा जाहीरनामा आज प्रसिद्ध झाला आहे. त्यात अन्न सुरक्षा आणि अन्न पुरवठा साखळीला अग्रक्रम दिला आहे. आंतरराष्ट्रीय ताणतणाव आणि संघर्षामुळे जगासमोर उद्भवलेल्या उपासमारी आणि कुपोषण या समस्यांविषयी जी ट्वेंटी देशांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. जगात कुठेही भूक किंवा अन्नटंचाईचा सामना करणाऱ्यांना मदत करण्याचा निर्धार सर्व सदस्य राष्ट्रांनी व्यक्त केला आहे. रशिया आणि युक्रेन दरम्यानच्या संघर्षाविषयी जाहीरनाम्यात नाराजीचा सूर आहे. ही वेळ युद्धाची नाही या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुतीन यांना दिलेल्या सल्ल्याचं प्रतिबिंब याविषयीच्या ठरावात उमटलं आहे. युद्धामुळे केवळ दोन राष्ट्रात तणाव निर्माण होतो असं नव्हे, तर जगात सर्वत्र महागाई, बेरोजगारी आणि मानवी यातना अशी संकटं निर्माण होतात. आंतरराष्ट्रीय कायद्याचं पालन आणि कोणत्याही मतभेदांच्या चर्चेच्या मागचं निवारण हे मार्ग योग्य ठरतील असा विश्वास जाहीरनाम्यात व्यक्त करण्यात आला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वास्तव्य केलेल्या दादर इथल्या राजगृह निवासस्थानाला भेट दिली आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बाबासाहेबांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष प्रकाश आंबेडकर उपस्थित होते. बाबासाहेबांच्या काळातल्या वस्तू, छायाचित्र आणि त्यांच्या अभ्यासाच्या खोलीची पाहणी मुख्यमंत्र्यांनी केली. या खोलीतल्या वस्तू आजही त्याच स्थितीत आहेत. राजगृहाचा हा ऐतिहासिक ठेवा जोपासला जाईल, असं शिंदे यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री शिंदे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात यावेळी काही वेळ चर्चाही झाली. प्रकाश आंबेडकर यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीचा कोणीही राजकीय अर्थ काढू नये, असं मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. तर मुख्यमंत्र्यांसोबतच्या या भेटीत इंदू मिलच्या जागेवर प्रस्तावित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाविषयी चर्चा झाल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं.
वाशिम जिल्ह्यात काल सकाळी दाखल झालेली CONGRESS नेते राहुल गांधी यांची भारत जोडो पदयात्रा आज दुसऱ्या दिवशी मालेगाव शहरात मेडशीकडे रवाना झाली. या यात्रेचा जिल्ह्यातला हा शेवटचा टप्पा आहे. आज मेडशी इथं राहुल गांधी यांची कोपरा सभा संपन्न झाल्यानंतर ही पदयात्रा अकोला जिल्ह्यात पातूरकडे रवाना होणार आहे. वाशिमहून आज पहाटे निघालेली खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा मालेगावला सकाळी दहा वाजता पोचली. तिथं मालेगाव तालुक्यातल्या गावकऱ्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. आदिवासी बांधवांनी पारंपरिक नृत्य करत तर वारकरी संप्रदायानं भजन कीर्तन करत राहुल गांधी यांचं स्वागत केलं. त्यापूर्वी सावरगाव, झोडगा, अमानी इथल्या गावकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला.
सकाळी सेलू फाटा मुल्हेर माळेवाडी इथल्या आदिवासी समूहानं झूल घातलेला नंदी, पिसारा फुलवलेल्या मोराच्या आकर्षक वेशभूषेतील कलाकृती, संबळ वाद्यांसह नृत्य सादर केली. आमची माती आमची माणसं या पथकानं बहारदार पेरणी नृत्य सादर केलं. यावेळी उपस्थितांनी आग्रह करताच राहुल गांधी यांनीही संबळ, ढोल ताशांच्या गजरावर ठेका धरला.
CONGRESS खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा येत्या शुक्रवारी बुलढाणा जिल्ह्यात येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. ही पदयात्रा जिल्ह्यात तीन दिवस असणार आहे. पदयात्रेसोबत पायी चालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आज रंगीत तालीम घेण्यात आली.
CONGRESS नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेनिमित्त नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर शहरात आज CONGRESSनं बाईक रॅली आयोजित केली होती. आमदार शिरीष नाईक यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या रॅलीचा प्रारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाला. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या अनुषंगानं जनजागृती करण्यासाठी ही रॅली काढल्याचं CONGRESSच्या सूत्रांनी सांगितलं.
जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही CONGRESSनं दिली आहे. CONGRESS महासमितीच्या माध्यम विभागाच्या सुप्रिया श्रीनेत यांनी आज वाशिम इथं भारत जोडो यात्रेदरम्यान बातमीदारांशी बोलताना पक्षाची भूमिका स्पष्ट केली. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी देशभरातून होत आहे. जनतेच्या मागणीचा सरकारनं सहानुभूतीनं विचार करून त्याची अंमलबजावणी करायला हवी. CONGRESS शासित गुजरात आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. तसंच गुजरात आणि हिमाचल प्रदेशात CONGRESSचं सरकार आलं तर तिथंही ही योजना लागू करण्याचं आश्वासन दिलं आहे, असं त्यांनी सांगितलं. देशातली वाढती महागाई हा ज्वलंत मुद्दा असून गेल्या दहा महिन्यांपासून महागाईचा दर सहा टक्क्यापेक्षा जास्त आहे, पण मोदी सरकारचे मंत्री टोलवाटोलवी करत जबाबदारी झटकत आहेत, अशी टीका सुप्रिया श्रीनेत यांनी केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी तसंच उत्खननापासून वाहतुकीपर्यंतच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन केली जाणार आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही माहिती दिली. गौण खनिज आणि त्यापासून तयार केलेल्या उपपदार्थांच्या वाहतुकीबाबतची बैठक आज महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी ते बोलत होते. अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक हा सातत्यानं कळीचा मुद्दा ठरला आहे. अनेकदा उत्खननाला आळा घालणाऱ्या महसूल अधिकारी, कर्मचाऱ्यांवर हल्लेही झाले आहेत. ऑनलाईन प्रक्रियेमुळे अवैध वाहतुकीला आळा बसेल, तसंच वैध प्रक्रिया सुलभपणे राबवणं आणि त्याचं प्रभावी नियंत्रण करणं शक्य होईल, असं विखे पाटील यांनी यावेळी सांगितलं. MAHARASHTRA राज्य शेती महामंडळाच्या जमिनीसंदर्भातही आज मंत्रालयात विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. शेती महामंडळाच्या जमिनीचं संरक्षण आणि त्याचा सुयोग्य वापर करणं आवश्यक आहे. त्यासाठी महामंडळाच्या जमिनीचं बाह्य स्रोताद्वारे तातडीनं सर्वेक्षण करावं, असे निर्देश महसूल मंत्र्यांनी या बैठकीत दिले. शेती महामंडळानं वाटप जमिनीचे सातबारा तयार करण्याची प्रलंबित प्रकरणं, अतिक्रमण प्रकरणं, जमीन मोजणी इत्यादी बाबींना प्राधान्य द्यावं, असं त्यांनी सांगितलं.
बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून MUMBAI त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्याच्या वतीनं दोनशे वीस ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाने सुरू होणार असल्याची घोषणा करण्यात आली. या दवाखान्यांमध्ये वैद्यकीय तपासण्यांसह औषधोपचार आणि दीडशे चाचण्यांची सुविधा पुरवली जाणार आहे. या दवाखान्यांचं लोकार्पण MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्या दुपारी चार वाजता धारावी परिसरात होणार आहे. धारावी परिसरातल्या शीव वांद्रे लिंक रोड जवळच्या ओएनजीसीच्या इमारतीच्या परिसरात आयोजित होणाऱ्या समारंभात दक्षराव प्रणालीचा वापर करून पहिल्या टप्प्यात एकावन्न ठिकाणी उभारण्यात आलेल्या दवाखान्यांचं उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात येणार आहे. येत्या सहा महिन्यात वीस पॉलिक्लिनिक आणि एकशे एकोणपन्नास डायग्नोस्टिक सेंटर्स सुरू करण्यात येणार आहेत. या दवाखान्यामध्ये मोफत वैद्यकीय तपासणी, औषधोपचार, किरकोळ जखमांवर मलमपट्टी तसंच एकशे सत्तेचाळीस प्रकारच्या रक्तचाचण्या देखील मोफत करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासोबत अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतल्या मिशन लाईफला पूरक राज्य शासन आणि नागरिकांच्या सक्रिय सहभागातून पर्यावरणाच्या रक्षणासाठी राबवण्यात येत असलेल्या माझी वसुंधरा अभियानाच्या कृती आराखड्याला जागतिक पातळीवर समर्थन दिलं जात असल्याचं राज्याच्या पर्यावरण विभागाचे सचिव प्रवीण दराडे यांनी सांगितलं. ते आज इजिप्तमधील शर्म अल शेख इथं आयोजित कॉप ट्वेंटी सेवन जागतिक परिषदेतल्या भारतीय दालनात आयोजित केलेल्या माझी वसुंधरा अभियानाच्या वातावरणीय कृती उपक्रमाचे प्रदर्शनात बोलत होते. लाईफ लाईफस्टाईल ऑफ एन्व्हायरमेंट ही यावर्षीची संकल्पना असून या अभियानातून जमीन, वायू, पाणी, ऊर्जा आणि आकाश या पंचमहाभूतांवर लक्ष केंद्रित करून त्यात सुधारणा घडवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरणानं नियंत्रित वित्तीय संस्था क्षेत्रात सहकार्यासाठी रिझर्व्ह बँकेबरोबर करार केला आहे. वित्तपुरवठा आणि आर्थिक क्षेत्रात स्थैर्य, सुरक्षितता आणि तंदुरुस्ती राखण्यासाठी तसंच आर्थिक विकास आणि व्यापार वाढीकरता माहितीचं आदानप्रदान तसंच तंत्रज्ञानविषयक सहकार्य या हेतूनं हा सामंजस्य करार करण्यात आला आहे.
नासा या अमेरिकी अंतराळ संशोधन संस्थेनं तयार केलेल्या आर्टेमिस एक या आत्तापर्यंतच्या सर्वात शक्तिशाली रॉकेटचं आज यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. फ्लोरिडाच्या केनेडी अंतराळ केंद्रावरून हे प्रक्षेपण करण्यात आलं. अंतराळात खोलवर जाता येईल अशा अंतराळ यानाच्या उड्डाणाचंही हे परीक्षण असून याद्वारे चंद्र आणि मंगळावरचा मानवी प्रवास शक्य होणार आहे. या रॉकेटमध्ये नासाच्या चांद्र मोहिमेचं प्रदर्शन करणाऱ्या ओरियन कॅप्सूलचंही प्रक्षेपण करण्यात आलं आहे.
सव्वीस दिवसात पृथ्वीवर परत येणार हे अर्टेमिस एक रॉकेट चंद्रावर उतरणार नसून हे अंतराळयान चंद्राच्या कक्षेच्या जवळ जाणार आहे.
नौदल सप्ताह दोन हजार बावीसचा एक भाग म्हणून I N H S संधानीतर्फे आज उरण गावात वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध विभागातल्या शिबिरात नोंदणी केलेल्या सर्व रुग्णांची उच्च रक्तदाब, मधुमेह, रक्तक्षय यासोबतच इतर रोगांसाठी तपासणी करण्यात आली. या शिबिरात एकूण एक हजार लाभार्थ्यांनी सुविधांचा लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन I N H S अश्विनीचे commanding officer शल्यविशारद अनुपम कमूर यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिराला उरण आणि लगतच्या परिसरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
पुनीत सागर अभियानाचा एक भाग म्हणून आज लोणावळ्याच्या I N S Shivaji इथल्या नौदल स्थळावर स्वच्छ भारत अभियान राबवण्यात आलं. यावेळी अविघटनशील जैविक कचरा आणि सभोवतालच्या निर्माणाधीन इमारतींमधला डेब्रिज यांची स्वच्छता आणि सांडपाण्याची स्वच्छता राखून पर्यावरण रक्षणाबाबत जनजागृती व्हावी या हेतूनं हे अभियान राबवण्यात आलं. यावेळी नौदल स्थळावरचे सर्व सैनिकी अधिकारी आणि सामान्य नागरिकांनी या अभियानात भाग घेतला.
प्रसारभारती राजभाषा पुरस्काराचं वितरण आज नवी दिल्ली इथं प्रसारभारतीचे सदस्य डी पी एस नेगी यांच्या हस्ते झालं. साहित्य, काव्य, वादविवाद आणि विविध प्रश्नमंजुषा स्पर्धांसह दहा वेगवेगळ्या प्रकारांमधल्या विजेत्यांना यावेळी पुरस्कार प्रदान करण्यात आले. आकाशवाणीच्या वृत्तसेवा विभागाच्या महासंचालक डॉक्टर वसुधा गुप्ता या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. हवामान. गेल्या चोवीस तासात राज्यातलं हवामान कोरडं होतं. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या दोन दिवसात राज्याच्या कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भ अशा सर्वच विभागांमध्ये हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. एक लाखापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विविध कंपन्यांसोबत राज्य शासनाचे सामंजस्य करार. जी ट्वेंटी अध्यक्षपदाची सूत्र इंडोनेशियाकडून भारताकडे सुपूर्द. शाश्वत कृषी आणि अन्न व्यवस्था तसंच पुरवठा साखळी निर्माण करण्याच्या दृष्टीनं बदलांना गती देण्याचं जी ट्वेंटी देशांचं आवाहन. जगात कुठेही भूक किंवा अन्नटंचाईचा सामना करणाऱ्यांना मदत करण्याचा निर्धार. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी कटिबद्ध असल्याची CONGRESSची ग्वाही. आणि अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी आणि उत्खननापासून वाहतुकीपर्यंतच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं.
नमस्कार.
नमस्कार.